नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर सगळ्यात जास्त चालणारे साईज म्हणजे 38 साईज. भरपूर सारे 38 साईजचे ब्लाऊज माझ्याकडे येतात. तर अशा पद्धतीने आपण याची कटिंग करणार आहोत. तर आपल्याला अगोदर बाही कटिंग करायची. तर आपल्याला बाही घ्यायची होती 9 इंच, तर त्याच्यामध्ये मी 1 इंच जास्त घेतले, कारण अर्धा इंच आपलं खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच आपलं वरती मुडपण्यात जातं. आता दंडघेर जेवढा आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 किंवा 2 इंच आपल्याला मिक्स करायचे. आता डाऊन केलं आहे मी 3 इंचावर आणि अशा पद्धतीने मी बाहीला आकार देऊन घेतला आहे. 3 इंच मी समोरची बाजू डाऊन केलेले सांगितले आणि अशा पद्धतीने आपली बाही एकदम सिंपल पद्धतीने आकार देऊन झाला आहे. आता आपण टाकणार आहोत उंची. तर उंची होती कस्टमरची 13.5 इंच, पण आपण शिवण्यासाठी घेणार 14.5 इंच. हर एक उंचीमध्ये 1 इंचाचा आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन हे घ्यावेच लागते. तर 38 छातीच्या ब्लाऊजला आपण शोल्डर घेणार आहोत 5.5 इंच. आपण गळा टाकणार आहोत अडीचचा, 2.25चा घेतला तरी पण चालते किंवा अडीचचा घेतला तरी पण चालते. खाली गळा घेणार आहोत आपण 10 इंच आणि ब्रॉडमध्ये घेणार 3 किंवा 3.5 इंच घेतला तरी पण चालते. थोडासा डीप गळा छान वाटतो. कस्टमरच्या आवडीनुसार घ्या. एखाद्याला जर खाली रुंदावून गळा नसन लागत तर जेवढं वरती माप घेतलं त्यानुसार जरी खाली माप घेतलं तरी पण चालतं, अडीच घेतलं तरी चालेल. आणि आपल्याला पुन्हा एकदा एक पॉईंट देऊन आपण एक लाईन आखून घेतली सरळ सरळ लाईन आखण्यासाठी मी तो पॉईंट दिलेला. आणि 5.75 इंचावर आपल्याला एक खून करून घ्यायची. 5.75च घेतले, 6 घेतलेलं नाही. 6 घेतले तर गळा थोडंसं शोल्डरला लूज पडतं. आणि आता आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. 38चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. ज्याला 38चा कुठली पण साईज असू द्या, चौथा भाग अशा पद्धतीने काढायचा आहे म्हणजे सोपं जातं. 9.5 हा चौथा भाग येतो. 9.5मध्ये तुम्ही 1.5 इंच मिक्स करा शिलाई मार्जिन किंवा 2 इंच मिक्स करा तरी पण भरपूर झाला. जसं कपडा पुरतं त्यानुसार आपण शिलाई मार्जिन ठेवली तरी पण चालतं. आणि जेवढं आपलं वरती माप भरलं त्याच्यामधून आपल्याला अर्धा इंच कमरेमध्ये कमी करावं लागतं. अर्धा इंचच कमी करा, जास्त करू नका. आता आपल्याला मुंड्यासाठी 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि 1.5 इंचावर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. असा मध्यंतर काढला तरी पण चालते आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
आकार देताना व्यवस्थित आकार द्या, कारण भरपूर महत्त्वाचा आकार असतो. ज्या वेळेला आपण आकार व्यवस्थित देत नाही किंवा चून वगैरे पडण्याची मग शक्यता असते, तर आकार व्यवस्थित द्या. आता हा झाला आपला पाठीचा भाग. आपण लगेच फ्रंट भाग काढणार आहोत. तर जसा कपडा आपल्याला ॲडजस्ट होईल त्यानुसार जरी ठेवला तरी पण चालते. अशा पद्धतीने पुरत नव्हतं म्हणून मी अशा पद्धतीने ठेवले. आता आपल्याला मोंढ्याच्या बाजूने आपल्याला 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवावं लागतं. तर मग मी दोन्ही बाजू ओपन असल्या तरी काही अडचण नाही, कारण आपल्याला गळ्याकडची बाजू ओपन पाहिजे आणि समोरची बाजू पण ओपन पाहिजे. फक्त आपण खाली उंचीला घेतलं आहे 1 इंच एक्स्ट्रा, बाकी सगळं आहे तसंच आपल्याला आखून घ्यायचं आहे. खाली आपल्याला 1 इंच जास्त ठेवावंच लागतं, नीट लक्षात घ्या. कमी जर ठेवलं तर कमी जास्त होण्याची शक्यता असते, कारण ज्यावेळेला आपण समोरचा भाग जोडतो फ्रंट भाग, तर त्यावेळेला आपल्याला टक्स जोडताना कपडा कमी होऊन जातो, त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा 1 इंच घेतले. तर पुन्हा एकदा जरी चेक केलं आपण 5.5 शोल्डर आहे का, मोंढा 5.75 आहे का, तरी पण चालते, किंवा आहे असं पूर्ण डार्क करून घ्या. अगोदर मी उंची मोजून घेतली. पुन्हा एकदा मोंढ्यासाठी मी 5.75वर एक खूण करून घेतली. आता आपल्याला समोरच्या मोंढ्याला 1 इंचावर आकार देऊन घ्यायचा आहे. पाठीमागच्या बाजूने आपण 1.5 इंचावर आकार दिलेला आणि समोरच्या बाजूने आपल्याला 1 इंचावर, कंपल्सरी 1 ते 1.5 इंच आपण हे लक्षात ठेवायचं आहे. 5.5 पुन्हा एकदा चेक करून घेतलं, कमी जास्त काहीच व्हायला नको. थोडंसं डार्क लाईन आखून घेतली. खूप दमाने मी तुम्हाला हर एक व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करते. तर समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5. तुम्ही कस्टमरच्या आवडीनुसार घेतला तरी चालते, कोणी 6 जरी घेतला तरी पण व्यवस्थित बसून जाते. 6.5च घ्या असं काहीच नाही, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असते. तर वरती 2.5 घेतले तर खाली मी 3चा गळा घेतलाय, कारण थोडासा गोल व्यवस्थित आकार येऊन जाईल. आता असं माप मी 4 इंच टाकले, जे आपल्याला पफसाठी लागते. वरून मी टक्स पॉईंट काढला 10 इंचावर, 38 छातीला 10 इंचावर. पुन्हा एकदा आपण चेक करून घ्यायचं आहे 4वर आलाय की नाही पॉईंट. सरळ रेष आपण खाली आखून घेतली. समोर मी घेतले मधल्या पॉईंटपासून 2 इंच आणि तेच 2 इंच मी बाहेरच्या बाजूने घेते.
नॉर्मल मी अर्धा इंच बाहेर काढले मुंडाजवळ. आता नीट लक्षात घ्या, मी तिरकी रेष कशा पद्धतीने आखली. खालची जी आपण एक्स्ट्रा 1 इंच घेतली ती तिथपासून आपण वरती घेतली पहिल्या लाईनपर्यंत आणि अशा पद्धतीने आपण आकार देऊन घेतला आहे. तो खूप कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग आहे. जेवढं आपण पेपर कटिंग करू, ब्लाऊज कटिंग करू, तेवढा आपला हात साफ होऊन जातो. आणि मी शक्यतो कस्टमरच्याच याच्यावर तुम्हाला मी माझा हर एक व्हिडिओ दाखवते. अशा पद्धतीने जवळजवळ समोरची फ्रंट कटिंग झाली. आता आपल्याला गळा गोलच द्यायचा आहे, तर गोल मी डायरेक्ट कट केला आहे, आखून घेतला नव्हता. आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोल गळा हा पूर्ण व्यवस्थित तयार झाला आहे. तर आपण लगेच पिसावर कटिंग करून घेऊ. तर अगोदर आपण बाही कट करून घेतली, ऑनलाईन साडी मागितलेली, आणि आपण नंतर पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे. खूप कमी वेळामध्ये ब्लाऊजची कटिंग आहे. तुम्हाला जर स्टिचिंग व्हिडिओ जर पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करा आणि माझ्या कामाची पद्धत, माझी कटिंग करण्याची पद्धत कशी वाटते नक्कीच कमेंट करा. जेवढे तुम्ही कमेंट करता आणि लाईक करता त्यानुसार माझे व्हिडिओ काढण्याचे अजून इंटरेस्ट वाढत चालन आणि भरपूर सारी मेहनत लागते व्हिडिओ काढण्यासाठी. भरपूर सगळी गर्दी असताना आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ काढतो, तर नक्कीच.